मिनिटं आहे की नाही, जे काय त्यांनी मजा लुटावी बरं का? या ठिकाणी समर्थ कृपा भाजी सेंटर कोट आणि त्यांचे चिरंजीव आहेत ऑर्गन मास्टर ऋषिकेश रमेश नेवरेकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मी त्यांचं सदस्य आभारी, धन्यवाद. पुन्हा एकदा या ठिकाणी मोजून 10-15 मिनिटात बरं का, काय जे आटपायचे असेल, कारण का सगळ्यांना थंडी वाजायला लागलेली आहे. हा. आहे की नाही? बाई काय काय म्हणून गेलं, मी काठ तिला दिली, ती काय म्हणते, रातभर प्रयत्न केला तरी मी तरी आत आत नाही गेला, आहे की नाही? मी तिला म्हटलं काठ माझी श्रीहरीची होती, की श्रीहरीला हा लीलाधारी अवतारी पुरुष होता बाई, असा काही साधा माणूस नव्हता, आहे की नाही? त्याचे सवंगडी पण तितक्याच ताकदीचे होते. आणि म्हणून बाई तो कधी कुठल्या भोकातनं कुठं कधी गेला तुला पण पता लागणार नाही बाई, आणि कुठं शिरल तो. अशा आशयानं तुला जे फुटलेल्या माठाची साक्ष तुला देण्यासाठी तुला सकाळी कळेल आत गेला का राहिला तो. ही बाई माझी काठ होती, एवढे येडीला कळत नाही. मी याच्यावरती बोललो असतो तिला, तिला अक्कलच नाही, मी डोक्यावर पडलेली बाई. हा? आतमध्ये काय कसा गेला तो तुला सांगितलं काय? ती काय दुसरी येडी गवळण होती काय बाई? हा? तो श्रीहरी नावाचा होता. हा. आणि आणखीन काय म्हणली की यांना म्हणते मी काय जाडी आहे काय? आणखीन म्हणते मी जराशी थोडीशी जाडी आहे. बाई, तू जाडी असे मान्य करता बाई, आहे की नाही? आणि म्हणते मी नर्स आहे, मला इंजेक्शन कुठं द्यायचं तर मला मला माहिती आहे. बाई तुला इंजेक्शन द्यायचं कुठं कुठं देत असशील वर खाली, पण मी बाई नेमक्याच जागेवर इंजेक्शन देता. हा, माझ्या हातात आल्यावर मी नेमक्याच जागेवर काम करतो बाई. हा, आणि काय म्हटली बाई, मी फक्त गाण्यावर जातो आणि फटाफट गाण्याची त्यांना काट देत जातो बरं का. हा, ती काय म्हटली, पहिलं गाणं घेतलं तिने, हाई जाऊन सुकला रत्नाकर बाई, नाही की नाही? माझ्याकडे बाई जीवाकडे जाऊ नको, आहे की नाही? जीवात हा या कुणीकडे जायचं नाही बाई. आणि असेच माणसं काम करतात बाई. हा, म्हणून तिला काय म्हणतोय, हिचं नाव आहे, मगाशी घेतलं दळवी, आता ही वृद्धाली, आणि मला म्हणते सांगते हाई जाऊन सकला रत्नाकर दे. हा, हिचं नाव वृद्धाली, आणि म्हणून मी तुम्हाला काय म्हणतो, वृद्ध म्हणजे म्हातारी, ऐका, वृद्ध म्हणजे म्हातारी आणि वृद्ध म्हणजे म्हातारा. जो अजामिळ नावाचा जो म्हातारा होता की सर्व एवढं पाप केल्यानंतर जो स्वर्गात गेला, त्यानंतर तिथले लोक म्हणतायत वृद्ध आलीला ओझ वाहायला, ओझ वाहायला, वृद्ध वृद्ध आलीला, वृद्ध आलीला ओझ व्हायला. काय त्यांना मजा वाटली की यांना पाप केलेलं आहे, कसं गाणं घेतोय बघ बाई. आणि मी अशी येणार की इकडे तिकडे जोडत नाही. मी तुला तुझ्या त्या गवळणीच्या काठीची जरा नक्कल केली, मला म्हणते नाकात, म्हणते मी तुझ्यासारखी बाई नाकात नाही म्हणत. हा काय असं तो उघड बोलायचा. हा. म्हणजे काय म्हणतो बघा, पाहून भारी ही वाटते मजा, आहे की नाही? पाहून भारी ही वाटते मजा, वृद्धालीला ओझवायला, तू काय माझा नाद करू नको कुठल्या गाण्याच्या बाबतीत. वृद्ध आले ना ओझं व्हायला म्हण मनातल्या मनात, हे पाहून भारी ही वाटते मजा, वृद्ध आली ओझं व्हायला. केले हे पाप त्याने अमाप, कोणी सांगितले होते करायला. हे पाहून भारी ही वाटते मजा, वृद्धाली ओझवायला. पाहून भारी ही वाटते मजा, वृद्धाली ओझवायला.
पाहून भारी वाटते मजा वृद्धाली ओझवायला. पाहून भारी वाटते मजा वृद्धाली ओझवायला.
आता ऐक बाई, मला म्हणते हो आहे की नाही, हा इजवून चुकला रत्नाकर आहे की नाही. आता ऐक बाई, तुम्हाला माहिती आहे सगळी गवळण आता सगळ्यांना माहिती आहे. हे रडू नको बाळा, हे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, आहे की नाही. आता शब्द असे आहेत की वेगवेगळे सगळे जण सवंगडी दूध मागतात, तू वेगवेगळं कुणाला देशील, वायलं कुणाला देशील, आहे की नाही. तुझं वायलं कुणाला देशील, तुझं वायलं वेगवेगळा, तुझा वायला कुणा कुणाला देशील, ह्याला देशील का त्याला देशील, वेगवेगळा, आहे की नाही. कसं घेते बघा, दया दुधाचा हमाल तू कुणाला देते, मागता ही सारी पोर तू कसे भगविते, सांग कुणा कुणाला तू जवयला देते, सांग कुणा कुणाला तू जवयला देते,
सांग कुणा कुणाला तू जवयला देते, सांग कुणा कुणाला तू जवयला देते.
आता मला म्हणते आहे की नाही, मला म्हणते हा रेड्यावर चढतो महाकाळ. हो बाई, रेड्यावर बसूनच सगळ्यांना नेतो बाई, आणि तेवढी ताकद आहे महाकाळाच्यात. आणि म्हणून आता तुझ्यावर आता म्हणतो ना, आता वेगळं गाणं आहे बाई, तुला सांगतो विषय पटवून मग बघ समजेल तुला कसं काय म्हणायचंय ते. ज्या वेळेला द्रोणाचार्य परीक्षा घेतात आणि त्यावेळेला कर्ण इतका धनुर्धारी होता, एक बाण मारल्यानंतर इकडनं एखादा पक्षाचा डोळा फोडला तर तो फिरून येईपर्यंत दुसऱ्या डोळ्याला बाण लागलेला असायचं. एवढा धनुर्धारी होता की असा धनुर्धारी कोण आहे अर्जुना, तुझ्या वर चढतो कोण आहे, रात्रीचा बघतोय तुझ्या वर चढतो तो कोण आहे, कसं घेतोय बघाय.
पाहिलं कित्येक अशा मी पोरी, अशी एकमेव तू धनुर्धारी, तुझ्यासाठी हा जीव माझा तडफडतो. बघ मजल गाठा या धडपडतो, सांग मला रात्रीचा कोण तुझ्यावर चढतो. बघ मजल गाठा या धडपडतो, सांग मला रात्रीचा कोण तुझ्यावर चढतो. मजल गाठा
या धडपडतो, सांग रात्रीचा तुझ्यावर कोण चढतो. मजल गाठा या धडपडतो, सांग रात्रीचा तुझ्यावर कोण चढतो.
आणि मला म्हणते बाई, उपटतो महाकाळ, उपटतो आपली जटा. हा, तुला बाई आता काय कामाला राहिली नाही. आणि म्हणून तुला काय सांगतोय की ज्या वेळेला कंस सांगतोय की एकेकाला मी अशी मारीन ना, तो आता एक एक गिनती करीत बघ, तुझ्या आटा मी आठव्याला पण मारणार. तुझा एक गेला, दुसऱ्याला मारलं, तर तो कंस सांगतोय, हे देवकी, एकेकाला खोलून मारीन, जसं जन्माला येईल तसं, तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस. तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस.
तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस. तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस.
एकेकाला खोलून मारीन, तुला जन्माला येईल तसं. एकेकाला खोलून मारीन, बघ जन्माला येईल तसं. तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस. तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस.
तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस. तुला काम नाही धंदा राहिला ग बाई, तुझ्या आटा मोजीत बस.
आणि म्हणून आता तुझा तो विषय आला म्हणून या ठिकाणी गाणं घेतोय. श्रुतिकीर्ती नावाची जी कंसाच्या म्हणजे श्रीहरीची आत्या होती आणि तिची मुलगी, तिचं नाव होतं भद्रा. सगळे आनंदानं म्हणतायत वृद्धा आहे ना, सगळे म्हणतात आनंदे वृद्धा आली. हिची भद्रा, हिची श्रुतिकीर्ती होती, ही म्हातारी आहे, तिची ही सुंदर भद्रा कशी म्हणते बघा. श्रुतिकीर्तीची पोरगी छान पडता बघा नंदरा. श्रुतिकीर्तीची पोरगी छान पडता बघा नंदरा. है ना, आनंदे म्हणती सारे वृद्धा आली हिची भद्रा. आहे की नाही, पोरगी किती छान आहे, आनंदाने सगळे म्हणते. आनंदे म्हणती सारे वृद्धालीची भद्रा. आनंदे म्हणती सारे वृद्धालीची भद्रा.
आनंदे म्हणती सारे वृद्धालीची जरा आनंदी म्हणती सारे वृंदाली ती बाजरा.
आणि बाई म्हणते, शेवटचं गीत बाईने घेतलं, म्हणते याची खाजवून लाल झालेली आहे की नाही. हा, आणि हा कान्हा असा आहे ना, त्याला लाल म्हणतात. कोण कान्हा म्हणतो, कोण नंदाचा लाल म्हणतो. लाल म्हणजे मुलगा. तर दांडू घालून आहे ना तो सगळी अख्खी म्हणतात ना माठ खाली करतो, ही हंडी खाली करतो. कसा विषय घेतो बघ. तुझ्या हंडीत दह्या दुधाचा भरलाय माल ग, तुझ्या हंडीत दह्या दुधाचा भरलाय माल ग, दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल ग. अनुष्का तिवरेकर, अनुष्का तिवरेकर या ठिकाणी कोमलताईंचा चिरंजीव ना दादूस या ठिकाणी त्याचे या ठिकाणी त्यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मी त्यांचे सदस्य आभारी, धन्यवाद. तुझ्या हंडीत दह्या दुधाचा भरलाय माल ग, दांडू दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल ग, दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल ग.
दांडू घालून तुझी खाली करतई लाल ग, दांडू घालून तुझी खाली करतई लाल ग.
या ठिकाणी फरमाईश आलेली आहे, एकच इच्छा आहे महाकाळ बुवा. या ठिकाणी मला वाटतं वसंत भोईरांची ती गवळण आहे. गोट्या गोरे भाऊ कोकरे यांच्याकडे 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, थांब ना, गाणं येतोय. जशी मांजरी परी राधा होती पाऱ्यावर, त्यांनी जाऊन मजा लुटली हिच्या आईच्या डेऱ्यावर, यांनी जाऊन मजा लुटली हिच्या आईच्या डेऱ्यावर.
हिने जाऊन मजा लुटली हिच्या आईच्या डेऱ्यावर, हिने जाऊन मजा लुटली हिच्या आईच्या डेऱ्यावर.
जशी मांजरी परी राधा होती पाऱ्यावर, जशी मांजरी परी राधा होती पाऱ्यावर, त्याने जाऊन मजा लुटली हिच्या आईच्या डेऱ्यावर, जाऊन मजा लुटली हिच्या आईच्या डेऱ्यावर.
हिने जाऊन मजा लुटली हिच्या आईच्या डेऱ्यावर, हिने जाऊन मजा लुटली हिच्या आईच्या डेऱ्यावर.
या ठिकाणी नवलाई हॉटेल अर्जुन गुरव, हर्षद गुरव, नवलाई हॉटेल हर्षद गुरव यांच्याकडे 100 रुपयाचं पारितोषिक आले. मी त्यांचे चांगलं. हा बाई, आणि म्हणून तुला सांगतोय, माझ्या नादाला बाई खरंच लागू नको. असं वार आहेत ना, हे थंडीचे दिवस आहेत, लोक लांबून लांबून आलेत म्हणून तुला या ठिकाणी फास्टमध्ये घ्यायला लागतोय बाई. आणि म्हणून एक जाता आता तुला कसं वार करतो बघ. हा, कचाकच या शब्दाचा अर्थ आहे वेगवान. आणि हे वेगवान या ठिकाणी जो मारा करणारा जो धनुष्यबाण होता त्याचं नाव होतं गांडीव, आहे की नाही? तर शेजारी सांगतोय अर्जुनाकडे गांडीव आहे ना, तो असा कचाकच वार करतो ना, वेगवान वार करतो. ऐक आता गाणं. हिच्या पायात पैंजण वाजती झुमझुम तालावरी, युद्धाची कुरुक्षेत्रावर होता नांदीवर, अर्जुनाचे या शस्त्र थोर होत बांधीवर, बघा करील कचा कच वार तो हा याच्या गांडीवर, बघा करील कचा कच वार तो हा याच्या गांडीवर, बघा करील कचा कच वार तो हा याच्या गांडीवर.
तुम्ही
बघ करील कथा कचवार तो भैयाच्या गांडीवर, बघ करील कथा कचवार तो भैयाच्या गांडीवर.
युद्धाची कुरुक्षेत्रावर होती नांदीवर, अर्जुनाचे या शस्त्र थोर होत बांधीवर, बघा करील कचा कच वार तो हा याच्या गांडीवर, करील कचा कच वार तो हा याच्या गांडीवर.
बघ करील कथा कचवार तो भैयाच्या गांडीवर, बघ करील कथा कचवार तो भैयाच्या गांडीवर.
आणि म्हणून या ठिकाणी वेळ फार झालेला आहे. या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या सर्व आयोजकांचे या ठिकाणी शंकरदादा गोरे असतील, आमचे प्रवीणदादा प्रथाने असतील, ही संपूर्ण मंडळी, दावादादा साऊंडवाले असतील, या ठिकाणी आमच्या कोमलताई तिवरेकर या ठिकाणी लांबून आलेले त्यांचं युट्यूबरचं सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. बिंदास टाका, काय त्याचं काही शेवटचे बाहेर आहे, त्याचं काही नाही, सुरुवातीचे फक्त टाकू नका. आणि या ठिकाणी मी कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. पुन्हा सगळ्यांचे आभार मानतो. सदा सर्वदा युग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंता,
रघुनायका मागणे आता, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
अरे बोल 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 तुरे वाले की.
बोल श्री गणपती गजानन धन्यवाद.
महाराज की जय.